पाहिजे याकरता कुठल्या कुठल्या महामंडळाला कसा कसा त्या ठिकाणी वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून बूस्ट द्यायचा आहे किंवा वेगवेगळ्या माध्यमातून त्या योजना पुढे न्यायच्या आहे, तर त्यासाठी महामंडळाला क्रियान्वयन करण्यास सांगितलेलं आहे. मला वाटतं निश्चित याचा एक चांगला रिपोर्ट तयार होईल आणि सर्व महामंडळे, शेवटी महामंडळे गठीत व्हायचे आहे. जोपर्यंत त्या ठिकाणी महामंडळाच्या नियुक्त्या होत नाही तोपर्यंत अधिक गती महामंडळाला येत नाही. लवकरच लवकरच माननीय मुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी एकत्र बसून आणि जे आमची mahayuti आहे या महायुतीला आमचा जो फॉर्म्युला ठरला आहे त्या फॉर्म्युलाप्रमाणे लवकरच महामंडळाच्या नियुक्त्या होणार आहे. तेव्हा मात्र बऱ्यापैकी महामंडळं नियुक्त झाल्यानंतर बऱ्यापैकी महामंडळाला प्रतिनिधी मिळाले, त्या ठिकाणी जर क्षमतावान पदाधिकारी नेमले गेले आमच्या महायुतीमधले, तर मात्र आमचे महामंडळ पुन्हा एकदा उभारी घेतील.
सर, पण महायुतीमध्ये कुठेतरी धुसफूस दिसते का? कारण भंडाऱ्याचं पालकमंत्रीपद sanjay savkare काढण्यात आलं आणि शिवसेनेकडून टीका होते की कुठेतरी नागपूरवरतून त्यांच्यावरती दबाव होता. gondhalekar सुद्धा बोलतायत की नागपूरमधून निधी वाटपामध्ये हस्तक्षेप झाला, दबाव असल्यामुळे त्यांची आता उचलबांगडी झाली.
हे साफ चुकीचं आहे. मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आहे आणि मी sanjay savkare आणि जेव्हा sanjay savkareने माझ्यासमोर प्रस्ताव मांडला आणि रवी चव्हाणजी आमच्या अध्यक्षासमोर प्रस्ताव मांडला की त्यांना जळगाववरनं भंडारा हे जे ऑड त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, म्हणजे त्यांना जळगाववरनं भंडाऱ्याला प्रवास करणे आणि भंडाऱ्याला जाऊन त्या ठिकाणी काम करणे हे थोडं अवघड असल्यामुळे मागच्या 3 महिन्यापासनं sanjay savkareजी हे माझ्याशी बोलतात आहे की काही करून मला सलग जिल्हा द्या, सलग जिल्ह्यात सहपालकमंत्री चालेल, पण तिथे पालकमंत्री पदाकरता सलग असलेला कुठला तरी मंत्रीपद जोडा. म्हणजे वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर हे सलग आहेत भंडाऱ्याला, म्हणून त्यांना जोडण्यात आला आहे. यामध्ये कुठलाही म्हणजे sanjay savkareची क्षमता फार मोठी आहे, त्यांच्या क्षमतेवर काही प्रश्नचिन्ह नाही आहे, पण एकंदरीत प्रशासकीय कामकाज रोजच्या रोज पालकमंत्री म्हणून, जसं माझ्याकडे अमरावती आहे तर रोजच्या रोज पालकमंत्री म्हणून जो काम जिल्हाधिकारी आणि प्रशासनाचं करावं लागतं, आपल्या जनतेला त्या ठिकाणी भेटावं लागतं, सलग जिल्हा द्यायचा म्हणून पंकज भोयरला दिलेला आहे आणि सलग जिल्हा द्यायचा म्हणून सहपालकमंत्री हे sanjay savkareला बुलढाणा दिला.
पण सर, शिवसेनेकडून आणखी नाराजी व्यक्त केली जाते, कारण तानाजी सावंत हे शिवसेनेचे माजी मंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांचे भाऊ शिवाजी सावंत सुद्धा आता भाजपमध्ये प्रवेश करतात.
भाजप शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न करते असा आरोप तुमच्यावर.
मी वारंवार सांगतो की आमची कुठलीही भूमिका अशी नाही आहे की माननीय एकनाथ शिंदेजी कडील कुठलाही कार्यकर्ता हा भारतीय जनता पार्टीत आणावा, एकनाथ शिंदेजींच्या पक्षातले लोक काही भाजपमध्ये यावे, ही कुठलीही भूमिका भाजपची नाही आहे, ती कधीच राहणार नाही. उलट काँग्रेसमधनं ज्यांना जे लोक राहुल गांधीला कंटाळलेले आहेत, जे महाराष्ट्राच्या नेतृत्वाला कंटाळलेले आहेत, काँग्रेसमधले काही लोक आमच्याकडे आले तर निश्चितपणे आम्ही त्यांना त्यांच्या क्षमतेप्रमाणे पक्षप्रवेश दिलेला आहे. ते आमच्याकडे येत आहे, आम्ही नाकारत नाही आहे. पण शेवटी प्रत्येक पक्षामध्ये जर कोणी आलं तर आम्ही त्याला नाही म्हणू शकत नाही. पण एकनाथ शिंदेजीच्या आणि शिवसेनेच्या कुठल्याही कार्यकर्त्यांना भाजपमध्ये घेण्याचा असा कुठलाही आमच्याकडनं त्या ठिकाणी प्रयत्न करणार नाही आहे आणि तसा होणार नाही आहे.
दुसरीकडे सुनील शेळके जे आहेत, सुनील शेळके असे म्हणतात की भाजपमधल्या एकाही पदाधिकाऱ्याला आहे ते राष्ट्रवादीमध्ये घेऊन येऊ, महायुतीमध्ये एक दुसऱ्यांना.